हाय, हॅलो, नमस्ते.
मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी कांदे घेतले आहेत. तर आज आपण कांद्यापासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत, जी की सर्वांनाच आवडते. तर इथे आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर सर्व कांद्याचे आपण साल काढून घेऊया. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर अशा पद्धतीने पुढचा आणि पाठीमागचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याची साल पटकन निघली जाते. तर अशाच पद्धतीने मी सर्व कांद्याची साल काढून घेते. तर पाहू शकता इथं मी सर्व कांद्याची साल काढून घेतले आहे. आता आपल्याला कांदा उभा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा घेतला आहे आणि तो आपल्याला असा पातळ असा उभा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कांदा कट करायचा आहे. खूप जास्त जाड नाही करायचा आहे, पातळ असा कांदा कट करायचा आहे. तर इथे मी सर्व कांदा कट करून घेतला आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी सर्व कांदा एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हा कांदा छान असा हाताने कुस्करून घ्यायचा आहे. हाताने कांदा कुस्करला की ह्याला छान असं पाणीसुद्धा सुटतं आणि हा कांदा मोकळासुद्धा होतो. तर पाहू शकता इथे मी सर्व कांदा हाताने कुस्करून घेते. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी सर्व कांदा हाताने कुस्करून घेतला आहे. पाहू शकता छान असा मोकळा झाला आहे. आता यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. तर इथे मी ओवा घेतला आहे 1 चमचा. आता तो हातावर आपल्याला क्रश करून यामध्ये घालायचा आहे. ओवा असा डायरेक्ट नाही घालायचा, हातावर क्रश करून घातला की त्याचा सुगंध छान असा जे आपण रेसिपी बनवणार आहे त्यामध्ये येतो. आता यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा मिरची पावडर मी यामध्ये घातली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घातली आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आपण.
आता इथे मी 2 पोह्याचे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते यामध्ये घालणार आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपल्याला कमी वाटलं तर नंतर आपण पुन्हा घालणार आहे. तर आता हे सर्व छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे थोडं बेसन पीठ मला कमी वाटतंय, त्यामुळे मी आणखीन थोडं बेसन पीठ यामध्ये घालणार आहे. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घेणार आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर पाहू शकता हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता इथे मी साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे. आता यामध्ये आपण भजी सोडून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगोदर तेल छान असं गरम होऊन द्यायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मग आपण यामध्ये भजी सोडायची आहे. भजी सोडताना हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी सर्व भजी तेलामध्ये सोडून घेतले आहे. आता आपल्याला लगेच याला पलटी करायचं नाही, एक 2 ते 3 सेकंद हे असंच ठेवायचं, मग नंतर आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. तर सर्व भजी मी मोकळी करून घेते. आता ह्याला आपण मीडियम गॅसवरती तळून घेऊया. अधूनमधून ही पलटी करायची आहे, म्हणजे दोन्हीसुद्धा साईडनी छान अशी तळली जाईल, पीठ आतमध्ये कच्चं राहणार नाही. तर पाहू शकता एक 2 ते 3 मिनटं ही भजी मी छान अशी मीडियम गॅसवरती तळून घेतली आहे. आता याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर इथे एका प्लेटमध्ये मी ही भजी काढून घेतली आहे. आता त्याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा भजी तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा.
तर ही सुद्धा भजी आपण तेलामध्ये सोडून घेतली आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया आणि हे सुद्धा 2 ते 3 मिनिटं आपण भजी तळून घेऊया. तर पाहू शकता एक 2 ते 3 मिनिटं मी ही भजी तळून घेतली आहे. आता हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता छान अशी आपली कुरकुरीत भजी तयार झाली आहे. तर ही भजी तुम्ही सॉससोबत किंवा चहासोबत खाऊ शकता. तुम्हाला ही भजी कशासोबत खायला आवडेल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.